कशाचं बेत चालू आहे मग आज? वय काय काय चालू आहे नेमकं विचारायला लागले.
माहित असून विचारता आहे ना, माहित असून विचारताय ना मुद्दाम.
मला माहिती आहे तुमच्या फॅन्स लोकांना सगळ्या माहीत पाहिजे की युजरला व्हिडिओ बघतात त्यांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
आज चिकनचा बेत आहे, चिकनचा
तर बघा चिकन जे आहे ना तळायला ठेवलं सिक्स्टी फाय करायला.
तळायला ठेवलंय सिक्स्टी फ्राय.
बघा एवढंच जवळजवळ पाऊण किलो यावर काढलंय. तर व्हिडिओमध्ये थोडं दिसेल तुम्हाला, पण ती रिॲलिटीला भरपूर आहे. आणि चिराचिरी चालू आहे. कशी चिराचिरी चालू आहे एवढी बिर्याणीची?
भाजीची मला आठवण लागले हो, बिर्याणी बिर्याणी
तर या ठिकाणी हो का हो का इथं पण चिकन शिजायला टाकलेलं आहे.
ते रस्स्यासाठी.
ती रस्सा भाजी इगळी आज चापून चुपून खायचा होय, डेला येत नाही ना.
हम्म
बघा इथं ठेवले ते अंडे, एका अंडे माझ्या हातनं फुटलेली गाडीवर, आणि का अंडे चांगली आहे ती, ते फुटल्यामुळं आता दुसरे आणले ते अजून. सगळा छांदा मेंदा झालता, तुझ्या चुकीमुळे झालता ते पण.
हा हा जसे काय मी चालले तुमच्यासोबत.
मग काय,
हा चुकीमुळं स्वतः नीट चालवायचं नाही, बघायचं नाही, इकडं बघायचं नाही, इकडं गाडी चालवतो.
तर आजचा व्हिडिओ आता कळत असेल बेत कशा जाय तुम्हाला सगळं. आणि हो इथं मसाल्या पुड्यांचा ढीग बघा, हो का हो का
असू द्या, त्याशिवाय बाहेर चांगला होत नाही का? काय नुसतं चिकनचं पाणीच पिता का मग?
नुसतं तिखटावर भाजी करकरीत झणझणीत झाली पाहिजे, नुसतं पिली पाहिजे नुसती माणसाने
हा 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 करा बरं, या इकडं.
काय तिखटावर.
तेच मला या इकडं करा. नुसत्या काळ्या तिखटावर भाजी तुमची झणझणीत.
तर आता अशा पद्धतीने बघा मेनू तर चालू आहे सगळा आपला.
सासरडीत रस खाऊन कटाळा असाल.
तसं काय नाव आपण नाव कशाला ठेवत नाही, येळेला मिळतं त्याला महत्व आम्हाला.
हा हा
तू तर काय खाऊ घातलं नाही, घातलं आमच्या गरीब सासूबाईनं.
हम्म मी का घालू? आणि पोरगी एक
दिदू आली बघा, हो का. अय दिदू कुठे गेलती तू? मामाच्या गावाला गेलती. काय काय खाल्लं तिथं?
अजून
काय दिदू काय बोलायला तयार नाही काय नाही,
खेळायचं नाही लागलं की
खेळायला नादी लागली तिला. आली ती इकडून तिकडं तिकडून इकडून चालू आहे तिथं.
कटाळा आली इष्टीत बसून बसून.
तुला कंटाळलं ते मम्मी बकवास ही कर ती कर ऐकून उगं पप्पाच्या भागा लागते म्हणते पोरगी तर.
हा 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 तिला माहित आहे कोण कोणाच्या मागं लागतंय, कोण कसं बोलतंय तिला माहित आहे.
विचार तिला एकदा तूच, मी बोलायच्या आधी सांगते कसं बघ.
हा हा
हे कांदा काय गाव जेवण आहे का एवढं? ही वेगळं ती वेगळं, सगळं चिरायला एक वेगळं.
भाज्या काय एक नमुन्याच्या आहेत काय? लागतात की चार दोन तीन नमुन्याच्या. नको का त्याला?
ऐकते मम्मा तुझं तिथं ऐकते का तूच सांग.
आम्ही का उपाशी बसावं काय?
मला वरडायला लावते का नाही ते तू?
बघा ओरडा लावत नाही म्हणाले.
मम्मा मला वरडायला लावते का नाही?
नाही म्हणा लागली इकडून.
लिकरू हा म्हणा लागले. हा हा.
हा नाही म्हणायला लागले. उगाच बळजबरी हा हा म्हणायला लावू नका तिला.